जय श्रीकृष्ण. आपले यूट्यूब चॅनलचे नाव आहे मराठी भक्ती गीत वाणी. आज आपण जन्माष्टमी निमित्त सुंदर अशा गवळणी ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गुड्या तोरणे बांधा ग, गोपाळ गवळणी बोलवा ग, गुड्या तोरणे बांधा ग, गोपाळ गवळणी बोलवा ग. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. गोकुळ नगरी सजवूया, वान घेऊन नंदा घरी जाऊया, गोकुळ नगरी सजवूया, वान घेऊन नंदा घरी जाऊया. बाई बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया, अबीर गुलाल उधळूया, नाचत बेभान होऊया. कृष्णाच्या संगतीत राहूया, कृष्णाच्या संगतीत राहूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. बाई चला ग बारशाला जाऊया, बाई चला ग बारशाला जाऊया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया, नाव बाळाचे श्रीकृष्ण ठेवूया. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर, कशी शोभून दिसतीस ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसतीस ग राधा गवळ्याची सुंदर. त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात, त्या कुंजवनात तू ग पडली गळ्यात. तुझ रंग रूप राधे कस भरलं या डोळ्यात, तुझ रंग रूप राधे कस भरलं या डोळ्यात, कशी शोभून दिसतीस ग राधा गवळ्याची सुंदर, कशी शोभून दिसतीस ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर, कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. तुझ्यात मन माझ कस बसलय गुंतून, तुझ्यात मन माझ कस बसलय गुंतून. निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान, निळ्या नभातला चंद्र तारांगण हे आसमान. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून, एका जनार्दनी गवळण किती सांगू मी समजावून. तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळी अवतरलो, तुझ्या प्रेमासाठी राधे गोकुळ अवतरलो. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर, किती पाहिल्या मी गवळणी तू एकच नंबर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसतेस ग राधा गवळ्याची सुंदर. एकाएकी हा आत आला, आत आला त्याने घात केला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. बासरीच्या नादान हरपल भान, नाही कशात हे मना. मना मोहून मना मोहन, चुंबकावानी घेतो ओढून. क्षणात नात घेतो जोडून, लक्ष नसता देतो सोडून. लपंडाव याचा समजला समजला मनी उमजला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. एकाएकी हा आत आला, आत आला त्याने घात केला.
कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. गाडग्यावर गाडगे एकवीस गाडगे, अंतर्मुखी ठेवला लोणी. मांजर पावलानी अलगद येऊनी, खाऊन गेला चोर कुणी. चाहूल नाही आली ग कानी, शिरला कसा ग चोरट्यावानी. चित्त माझ येना चोरून गेला, चोरून गेला, मन कोरून गेला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. एकाएकी हा आत आला, आत आला, त्याने घात केला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. क्षणा क्षणाला करीतो ग संग, मी तर झाली या निसंग. रंगवल याने अंतरंग, अविनाशी तुची अभंग. उधळी तो सप्तरंग, अनंतात करीतो गतंग. पिंडी ब्रह्मांडी उघडला, भगवंतान पकडला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. एकाएकी हा आत आला, आत आला, त्याने घात केला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला. कुठं कुठं लपला बाई नंदलाला, नटखट नटखट नंदलाला नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला. अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. नको संधी साधू नको नांदी लागू, गवळ्याची सून मी कशी काय मागू. नको संधी साधू नको नांदी लागू, गवळ्याची सून मी कशी काय मागू. लाडी गोडी लावतो कशाला, लाडी गोडी लावतो कशाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. तुझी कृष्ण लीला जगाच्या निराळी, केली संग त्याने कर माझी तू होळी. तुझी कृष्ण लीला जगाच्या निराळी, केली संग त्याने कर माझी तू होळी. भोवून गेली भोळ्या मनाला, भोवून गेली भोळ्या मनाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. गोपी धुंद झाल्या तुझ्या बासरीना, चुकविले जन्म मरण येणे जाणे. गोपी धुंद झाल्या तुझ्या बासरीना, चुकविले जन्म मरण येणे जाणे. रामा सांगे सांगे जगाला, रामा सांगे सांगे जगाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. चोरून चोरून बघतो कशाला, चोरून चोरून बघतो कशाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला, अरे ओ नंदाचा नंदलाला. बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, काय सांगू तुला राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे तुझ्या नांदान गाई दिल्या मी सोडून, राधे तुझ्या नांदान गाई गेल्या घरानात. डोईवरच्या माठा मधला लोणी तू खाऊ दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. राधे बघताच तुला तुझ्यावरही जीव जडला, राधे बघताच तुला तुझ्यावरही जीव जडला. तुझ्या न माझ्या गोकुळात डंका वाजू दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. एका जनार्दनी नादा नको लागू माझ्या नादा, एका जनार्दनी राधा नको लागू माझ्या नादा. डोईवरच्या माठा मधला लोणी खाऊ दे. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला कस तरी होते मला, काय सांगू तुला. राधे चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे.